छुक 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 रेल चली है जीवन की. क्या बात। छुक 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 रेल चली है जीवन की. छुक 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 रेल चली है जीवन की. हंसना रोना जागना सोना खोना पाना साथी है दुख सुख. छुक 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 रेल चली है जीवन की. छुक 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 रेल चली है जीवन की. क्या बात। बड़े सुंदर भाव हैं. छोटी छोटी सी बातों से मोटी मोटी खबरों तक, छोटी छोटी सी बातों से मोटी मोटी खबरों तक, ये गाड़ी ले जाएगी हमको माँ की गोद से कब्रों तक. छोटी छोटी सी बातों से मोटी मोटी खबरों तक, ये गाड़ी ले जाएगी हमको माँ की गोद से कब्रों तक. सब चिल्लाते रह जाएंगे रुक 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 रुक. छुक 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 रेल चली है जीवन की. छुक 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 रेल चली है जीवन की. सामा बांध के रख लो लेकिन चोरों से होशियार रहो. सामा बांध के रख लो लेकिन चोरों से होशियार रहो. सामा बांध के रख लो लेकिन चोरों से होशियार रहो. जाने कब चलना पड़ जाए चलने को तैयार रहो. सामा बांध के रखो लेकिन चोरों से होशियार रहो. जाने कब चलना पड़ जाए चलने को तैयार रहो. जाने कब सीटी बज जाए, जाने कब सीटी बज जाए, सिग्नल जाए झुक, छुक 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 रेल चली है जीवन की, छुक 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 रेल चली है जीवन की। रात और दिन इस रेल के डिब्बे, रात और दिन इस रेल के डिब्बे और सांसों का इंजन है। रात और दिन इस रेल के डिब्बे और सांसों का इंजन है। उम्र है इस गाड़ी के पहिए और चिता स्टेशन है। रात और दिन इस रेल के डिब्बे और सांसों का इंजन है। उम्र है इस गाड़ी के पहिए और चिता स्टेशन है। जैसे दो
जय श्री माताजी. आपण सर्वजण श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहून नमस्कार करूयात. आपले दोन्ही हात मांडीवर, हळवारपणे डोळे मिटूयात. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात पृथ्वी तत्वाकडे ठेवायचा आहे, डावा हात मांडीवरच असेल. आपलं संपूर्ण लक्ष, संपूर्ण चित्त आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे 7 वेळा नेऊयात.
पटरी हो वैसे साथ चले दुख सुख, छुक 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 रेल चली है जीवन की, छुक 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 रेल चली है जीवन की।
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री महाकाली आहात. आपल्या परमकृपेत आमच्या डाव्या बाजूतील इडा नाडीवरील तमगुणांचे सर्व दोष, भूतकाळातील सर्व विचार, सर्व बाधा हे या उजव्या हाताद्वारे पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची इच्छाशक्ती शुद्ध व निर्मल बनवा, जागृत बनवा. आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात कोपरात वाकूयात. आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून डाव्या हाताच्या तळव्याद्वारे आकाश तत्वाकडे 7 वेळा नेऊ.
बड़े सुंदर भाव है अंतिम पंक्तियों में। पाप और पुण्य की गठरी बांधे, पाप और पुण्य की गठरी बांधे सत्य नगर को जाना है। पाप और पुण्य की गठरी बांधे सत्य नगर को जाना है। जीवन नगरी छोड़ के हमको निर्मल नगरी जाना है।
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री हनुमानजी आहात. आपल्या परमकृपेत आमच्या उजव्या बाजूतील पिंगला नाडीवरील रजोगुणांचे सर्व दोष, आमची क्रियाशक्ती शुद्ध व निर्मल होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या डाव्या हाताद्वारे आकाश तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची उजवी बाजू संतुलनात आणा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूया. आपलं संपूर्ण लक्ष, संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या मध्य मुलाधार चक्रामध्ये क्लॉकवाईज 7 वेळा फिरवूया.
पाप और पुण्य की गठरी बांधे, पाप और पुण्य की गठरी बांधे सत्य नगर को जाना है। जीवन नगरी छोड़ के हमको निर्मल नगरी आना है। ये भी सोच लो हमने क्या क्या माल किया है बुक।
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपल्या परमकृपेत आमच्या मुलाधार चक्राच्या उत्थानाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व प्रस्थापित होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आम्हाला श्री गणेशांसारखे अबोधित व पवित्र बनवा, जागृत बनवा. इथे आपण श्री गणेश साक्षात मंत्र घेऊया. ओम तमेव साक्षात श्री गणेश साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवे नमो नमः. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर डाव्या बाजूला दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. आपण आपला उजवा हात आपल्या मध्य नाभी चक्रावर दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्यातील लक्ष्मी तत्व जागृत करा. कृपा करून आमच्यातील लक्ष्मी तत्व प्रस्थापित ठेवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या नाभीच्या भोवताली म्हणजे आपल्या भवसागरावर गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरवूयात.
छुक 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 रेल चली है जीवन की, छुक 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 रेल चली है जीवन की,
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री आदिगुरु दत्तात्रय आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्यातील गुरुतत्व जागृत करा. कृपा करून मलाच माझा गुरु बनवा. कृपा करून मलाच माझा गुरु बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर डाव्या बाजूला दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. कृपा करून आपण आमच्या हृदयामध्ये विराजमान व्हा. आता आपण आपला उजवा हात आपल्या मानेवर डाव्या बाजूला दाबून धरूया. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. आता आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरायचा आहे. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. माझ्या मनात कुणाबद्दलही राग नाही, द्वेष नाही. मी माझ्यासहित सर्वांना अगदी मनापासून क्षमा केली आहे. कृपा करून आम्हाला सदैव क्षमाशील बनवा. आता आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या टाळू भागावर, आपल्या सहस्रारावर घट्ट दाबून धरूयात आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरूयात.
छुक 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 रेल चली है जीवन की, छुक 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 रेल चली है जीवन की, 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 रेल चली है।
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री आदिशक्ती आहात.
Thank you very much. Thank you.
आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला निर्विचारिता प्रदान करा. कृपा करून आमच्याकडून ध्यान करून घ्या. कृपा करून आम्हाला परमेश्वरी प्रेमशक्तीशी एकरूप करा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपले संपूर्ण चित्त, संपूर्ण लक्ष आपण आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये आणि आपल्या सहस्रारामध्ये केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमाताजींची अमृतवाणी ऐकूयात.
जन्म काय, तुम्हाला पुढे काय पाहिजे, तिला सगळी माहिती आहे. आणि आज ती अगदी आतुर आहे, उत्कंठित आहे की तुम्हाला हा पुनर्जन्म द्यायचा. ही ती तुम्हाला पुनर्जन्म देणार आहे. माझं ह्याच्यात काही देणं घेणं लागत नाही. आता तुम्ही बघितले इथे इतक्या ह्या मेणबत्त्या आहेत. एक मेणबत्तीपासून दुसरी मेणबत्ती पेटते, त्यात तिचं देणं घेणं काय लागतं. तेव्हा हे आपल्यामध्ये जी कुंडलिनी आहे तिचं जागरण करून घेतलं पाहिजे. आता ही तुमचीच आहे, तुझं आहे तुझं पाशी, ते काय, ती सत्ता कोणची, ती संपदा कोणची, ती तुमच्याजवळ आहे. ती फक्त एकदा ही कुंडलिनी जागृत झाली की मग ती ब्रह्मरंध्र छेदून जेव्हा ह्या सर्व शक्तिमान ब्रह्मचैतन्याशी एकाकारिता साधते, त्यालाच योग म्हटला पाहिजे. बाकीचे नुसते योगाच्या पायऱ्या आहेत, आज त्या पायऱ्यांची गरज नाही. माझं जर काही कार्य असेल तर ते हेच की मी ह्या सर्व उलाढाली न करताना, कारण आजकाल लोकांना वेळ वेळ कुठे आहे, म्हणून आधी कळस मगा पाया अशा रीतीची मी व्यवस्था केली आहे की आधी कुंडलिनी जागृत करून द्या. आधी तुम्हाला मी लेक्चर दिलं, हे नका करू ते नका करू, ते काहीच पटणार नाही. पण काय होईल की कुंडलिनी जागृत केली म्हणजे त्या अंधुक प्रकाशात तुम्ही बघा. समजा हातात हात साप धरला तुम्ही आणि मी म्हटलं की हा साप आहे आणि अंधार असला आणि तुम्हाला दिसत नाही, तुम्हाला कशावरून आम्ही म्हणतो हे दोरखंडच आहे आणि धरून बसले, तो चावेस तर धरूनच बसणार तुम्ही. पण जेव्हा थोडासा तरी जर प्रकाश आला, त्या अंधुक प्रकाशात सुद्धा तुम्ही बघू शकता की हा साप आहे आणि तुम्ही स्वतः सोडून टाका. म्हणून मी म्हणते की तुम्ही स्वतःचे गुरु होऊन घ्या, काही गुरूंची गरज नाही, काही नाही, तुम्ही स्वतःचे गुरु होऊन घ्या. म्हणजे सांगायचं असं की ही जिवंत क्रिया आहे. जसं आपण जमिनीमध्ये बी पेरतो तसं परमेश्वराने आपल्यात आपलं कुंडलिनीचं बी पेरलेलं आहे. ती जागृत झाली आणि तिचा संबंध जेव्हा या शक्तीशी झाला की त्यांनी आपल्याला सर्वप्रथम म्हणजे शारीरिक लाभ होतो. त्याला कारण असं की ही जी चक्र आहेत, ही चक्र जेव्हा काही कारणाने फार उपयोगात येतात तेव्हा त्यातली शक्ती संपून जाते आणि जेव्हा कुंडलिनी जागृत होते तेव्हा ती त्यांना त्यांची शक्ती देते. शक्ती दिल्यावर मग शेवटी ती त्या शक्तिपुंजाकडे म्हणजे ह्या सर्वीकडे वापलेल्या ह्या महान शक्तीकडे जेव्हा धाव घेते आणि तिचा संबंध होतो तेव्हा अव्याहत तिथून शक्ती वाहत असते आणि मग काहीही काळजी करण्याचं कारण नाही. हे इतकं सहज आणि सरळ आहे, त्याच्यासाठी काही करावं लागत नाही. विशेषतः म्हणजे याच्या काही डोक्यावर उभं राहायला नको किंवा काही विषय काही त्याच्यासाठी पैसे बिशे द्यायला नको. म्हणजे असंच होईल की आपण जमिनीला पैसे द्यायचे, बाई तू हे पैसे घे, आणखीन मला आता ऊसाचं इथे पीक काढायचं आहे, तशातला हा प्रकार. तेव्हा ह्या शुद्ध कार्यासाठी, या जिवंत कार्यासाठी तुम्ही किती पैसे देणार? आता लोक खूप पैसे घेतात, लोकांच्याकडनं खूप पैसे उकळतात देवाच्या नावावर. अहो त्या देवाला काही पैसे समजतात का? त्याला पैसे कशाशी काढतात माहीत आहे का? तुम्हीच पैसे काढले आणि तुम्हीच बँका काढलेल्या आहेत. देवाकडे काही बँक बिंक काही नाही आहे. त्याचं काम एवढंच आहे की तुम्हाला आपल्या साम्राज्यात बोलवायचं, प्रेमाने बसवायचं आणि तुम्हाला आनंदाच्या नुसत्या खिरापती वाटायच्या. दुसरं काहीही परमेश्वराला त्याचा उद्देश नाही, म्हणून त्यांनी आपल्याला मानव केला आहे. आता थोडंसंच पुढे जायचं आहे, तो प्रवास फार लहानसा आहे आणि हा संबंध प्रेमाचा प्रभाव आहे, सगळं प्रेमाचं कार्य आहे. ह्याच्यामध्ये <clears throat> कोणत्याही प्रकारचं व्यवहार नाही किंवा कोणत्याही प्रकारचा व्यापार करतायत. हा प्रेम आहे. आईच्या प्रेमाचा व्यापार कुणी केलेला ऐकला आहे का? तशातलाच प्रकार आहे. तेव्हा ही तुमची आई तुमच्यामध्ये स्थित आहे आणि ती तुम्हाला जागृती देते. आता ह्यावर पुष्कळ लोकांचं असं म्हणणं आहे की मेडिकलमध्ये कुंडलिनीचं नाव नाही, आज नाही तर उद्या येणारच, आणि झालंच आहे असं. हळूहळू परदेशामध्ये, विशेषतः रशियामध्ये लोकांनी लक्षात घेतलं. शहाणे लोक, फार शहाणे आहेत, आपल्या इथल्या लोकांसारखे नाही की अर्धवट तिकडे अर्धवट तिकडे. न धड यांना त्या स्थितीला पोचलेत, न धड आपल्या भारतीय परिस्थितीत आहेत. तर ह्या लोकांना असं वाटतं की ते लोक अगदी स्वर्गात बसले, तशातली मुळीच गोष्ट नाही. त्यांनी जे काही एकांगीपणाने आपल्या सायन्सला वाढवलं आणि भौतिक प्रगती केली, त्याचे त्यांना इतके त्रास आहेत, इतके त्रास आहेत की आपण त्यांच्यापेक्षा फार सुखी आहोत. आपल्याला माहितीच नाही की त्यांना केवढे त्रास आहेत आणि केवढे भयग्रस्त आहेत ते. कारण काय आहे की सायन्स हे एकांगी आहे. सायन्सला जोपर्यंत अध्यात्माचा पाया मिळणार नाही तोपर्यंत ते एकांगी स्वरूपाचं जे काही तुमचं भवितव्य आहे ते नाशवान आहे आणि ते सर्वांना नष्ट करेल आणि लोक नष्ट होत आहेत. आपल्याला आश्चर्य वाटेल की अमेरिकासारख्या देशामध्ये 65% लोक भयंकर घाणेरड्या आजाराने ग्रासलेले आहेत. त्यांचा काहीही इलाज त्यांना मिळत नाही, कसं करायचं ते समजत नाही. आणि हे 65% लोक आहेत. त्याशिवाय जे बाकीचे लोक आहेत त्यांना ही भीती बसली की आम्हाला हा रोग लागेल, आणि तिथे नाना प्रकारचे इतके विक्षिप्त रोग आहेत की त्या रोगांचं काही निदान लागलेलं नाही आणि ते कसं ठीक होईल हेही त्यांना समजत नाही. रोगाचीच गोष्ट नाही आहे, तसंच मारामारी खूप अगदी. जर तुम्ही न्यूयॉर्कला गेले तर हातात सोन्याच्या बांगड्या वगैरे काही घालू शकत नाही, मंगळसूत्र राहू शकत नाही, सगळं ओढून घेते. इतके तिथे म्हणजे <coughs> हिंसाचाराचे प्रकार फार जास्त आहेत. आणि त्या हिंसाचारामध्ये ते लोक इतके त्रासले आहेत की त्यांना आता समजत नाही करायचं तर काय करायचं. तेव्हा जो आपला अध्यात्माचा पाया आहे, जो आपला वारसा आहे, ही फार मोठी आपल्याजवळ संपदा आहे, फार मोठी संपदा आहे. कारण जी नैतिक मूल्य आहेत, ज्यांनी आयुष्याला एक तऱ्हेचं संतुलन येतं, ज्यांनी मानवाला जनावरापासून आपण वेगळं करू शकतो, अशी जी ही फार मोठी संपत्ती आपल्याजवळ आहे ती जर आपण पूर्णपणे वाढवली तर हे सगळे बाहेरचे दोष आपल्या पायावर येतातच आहेत, पाहिलंच आपण, धावून आले तिथे. त्यांना विचारा महाराष्ट्रात कशाला आले, त्यांना दिसतं ना, ते संत आहेत सगळे, की इथे सगळं चैतन्य भरलेलं आहे, सगळीकडे प्रकाश, म्हणून आम्ही इथे आलो. आपल्याला दिसत नाही, जिथे पिकतं तिथे विकत नाही, त्यातली गोष्ट आहे ही. आणि त्यात काहीतरी दीड शहाणे किंवा रिकामटेकडे लोक असं म्हणायला तयार झाले की हे सगळं खोटं आहे आणि परमेश्वर नाहीच. त्यामुळे ह्या गळचेपीमुळे आपला अध्यात्म मागे पडलेला आहे. अध्यात्माचा पाया फार जरुरी आहे. त्याच्यावर मग तुम्ही वाटेल ती प्रगती करी, कोणत्याही तऱ्हेचं तुम्ही पाऊल घातलं तरी ते संतुलनात राहील आणि प्रगती सर्वांगीण होईल, एकांगी होणार नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जोपर्यंत ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणार नाही तोपर्यंत ना धड इकडे ना धड तिकडे अशी आपली परिस्थिती होणार आहे. तेव्हा आपल्याजवळ जे आहे ते आपण आधी मिळवलं पाहिजे, आपली जी संपदा आहे ती मिळवली पाहिजे. सायन्समध्ये आपण कुठवर जाऊ शकतो? शेवटी जाऊन ते जे खड्ड्यात पडले ते दिसतंय, मग आपण कशाला त्यांच्या मागे जायचं? पहिला आपला पाया ठीक केला पाहिजे आणि तो अध्यात्माचा पाया आहे. <clears throat> महाराष्ट्रात अनेक गोष्टींचा मला आश्चर्य वाटतं. मी जन्मात, मी म्हणजे आमच्या वडिलांच्याकडे ते सुद्धा फार मोठे संत होते. मी कधी दारू म्हणून काय असतं ते मला माहीत नव्हतं. मी दारू कधी अशी डोळ्यांनी पाहिली नाही, मला काय माहीत होतं. आणि कधी मला या सर्व गोष्टींचा म्हणजे आम्ही कधी आमच्या म्हणजे लहानपणी आम्ही कधी आमच्या कानावर सुद्धा अशा गोष्टी नाही आल्यात ज्या आजकाल होतात. आमचे साहेब जेव्हा मेरठला कलेक्टर होते तेव्हा कुणी अशी लाच लुचपत वगैरे असे म्हणजे घेतात लोक, हे काय आम्ही ऐकलंच नव्हतं, त्यावेळेला होतच नसेल. फार तर एखादा चपराशी बिपराशी 1-2 रुपये घेत असेल तर घेत असेल, पण कधी आम्ही ऐकलं नाही. म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल की मी आता बाहेरून इकडे येते तर मला आश्चर्य वाटतं की जिथे जा तिथे तो पैसा खातो, तो पैसा खातो, तो पैसा खातो, म्हणजे काही जेवत येत नाही का म्हटलं, तसंच पैसेच खात राहतो. अशा तऱ्हेच्या ह्या स्थिती का आली? कारण आपला अध्यात्म त्याचा पाया नाही बसलेला. हे संत साधू कधी पैसे खाले असते का त्यांनी? दारू प्याले असते का त्यांनी? त्यांनी असलं वागणं केलं असतं का? कधीही करणार नाही. कारण काय, त्यांची जी पातळी ती किती उच्च होती ती तुम्ही विचाराने समजू शकत नाही, पण त्यांच्याकडे बघून आपल्याला वाटेल की किती आदर्श लोक होते ते सगळे. बरं, त्यांच्या जात पात काही नव्हतं. एकनाथ महाराज महाराजच्या घरी जेवायला जायचे आणि जेवले, त्यांना काही धर्म मार्तंड मारायला सुद्धा आले ते, त्यांनी काही कोणाची कदर केली नाही, कारण सर्व परमेश्वरांनी बनवलेले लोक आहेत. जातीपाती हा सुद्धा मनुष्याने बनवलेला सगळा काही प्रकार आहे, त्यात परमेश्वराचा काय संबंध आहे? परमेश्वराने सगळ्यांना एकसारखं बनवलं आहे. तेव्हा जात पात ह्या गोष्टीकडे लक्ष न देताना त्यांचं एवढंच होतं की गरिबांचं मात्र उद्धार झाला पाहिजे. पण गरिबांचा उद्धार तरी तुम्ही कसं करणार? गरिबांचा उद्धार नुसतं बोलून नाही होणार, त्याच्यासाठी सहजयोग घ्यायला पाहिजे. सहजयोगाने अनेक चमत्कार घडले. त्यातला एक आहे की सहजयोगी गरीब राहत नाही, तो गरीब राहत नाही, कारण लक्ष्मीची कृपा होते, तो गरीब राहत नाही. लंडनला आपल्याला आश्चर्य वाटेल की मी तिथे इतका वेळ घालवत नाही जितका महाराष्ट्रात घालवलेला आहे, पण आमच्या सहजयोगामध्ये इतके लोक आले सहजयोगी तिथले इंग्लिश लोक म्हणजे तुम्हाला माहिती आहे किती कठीण जीव, पण ते सुद्धा इतके वाकून त्याच्यात आले आणि नम्रतेने त्यांनी सहयोग घेतला. आणि <clears throat> विशेष सांगायचं म्हणजे की इतकी बेकारी तिथे असताना सुद्धा सहजयोगात एकदा आले की बेकारी त्यांची गेली. एकही सहजयोगी बेकार म्हणणं म्हणजे कठीण. तेव्हा आपल्याला आश्चर्य वाटेल की आपल्या देशातली जी दुर्दशा आहे ती सुद्धा सहजयोगाने नष्ट होऊ शकते, कारण जेव्हा सर्व शक्ती
हळुवारपणे डोळे उघडूयात आपण. श्रीमाताईंच्या प्रतिमेकडे पाहून नमस्कार करूया. जय श्री माताजी.